शिवराय, आज तुम्ही धुळे सोलापूर हायवे जाम करून टाकला. माझा एक प्रश्न आहे, तीनच महिलांनी मिळून तुम्ही पूर्ण हायवे जाम केला, नेमकं काय घडलं, काय कारण होतं?
आज अ, मनोज भाऊंना पाच दिवस झाले, प्रशासन कसलंच लक्ष देत नाहीये. एक साधा निरोप नाहीये, कुणी क- इथं येत नाहीये, एक पत्र नाहीये, न्याय नाहीये. आणि आज आमचे पाचशेच्या जवळपास बांधव गेली तरीही कसलीच खंत नाहीये. तीन महिला म्हणजे तीनच नाही आहेत, तीन लाख तीन कोटी महिला तिथं जर आल्या ना, धडकल्या ना, तर काय करू शकतात? हे फक्त टेलर था, बाकी काही तुमचं बघा पुन्हा.
म्हणजे कुठेतरी असं म्हणायचं का, ही एक ठिणगी पेटली जी उद्या तुम्ही म्हणला होता बोलता बोलता की
ठिणगी पाहिजे. हा.
हो, पिक्चर अभी बाकी है.
ही बाकी आहे, कारण ही तर सुरुवात आहे.
हा, फडणवीसनं शहाणं व्हायचंय आता.
उद्या जर उद्या जर पाटलांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर.
हा हा आज फडणवीसनं आमच्या प- जरांगे पाटलाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं तरच ठीक आहे. दोन तासाची वॉर्निंग दिलती जरांगे पाटलांनी, अद्याप आम्हाला आमचा निरोप पोचलेला नाही. आम्हाला आजच्या आज निरोप हवाय. आम्ही आता इथून पुढे वाट बघणार नाही. अ, आंदोलनाची दिशा वेगळी असेल उद्यापासून. आतापर्यंत मराठ्यांनी फक्त अन्याय आणि अन्याय आणि अन्यायच सहन केलाय. आता आम्हाला कुठलाही अन्याय सहन होणार नाही. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून. आम्ही काही फडणवीस साहेब तुमची इष्टत नाही मागत. आमच्या लेकरा बाळांना आरक्षणाशिवाय वंचित राहून आमची लेकरं बाळं आत्महत्या करायला लागलेत. आज पाच दिवस झालं जरांगे पाटील इथं बिना अन्ना पाण्याचे किंवा माझा मराठी बांधव बिगर अन्ना पाण्याचा प्रत्येक जणाचं शुगर बीपी लो व्हायला लागलाय. मग फडणवीस साहेब तुम्ही काय आमच्या मरणाची वाट बघताय का? एवढा द्वेष मराठ्यांचा का करताय फडणवीस साहेब तुम्ही? तुम्हाला मतं घ्यायच्या वेळेस maratha दिसतोय, सग बाकी कशाच्या वेळेस maratha दिसतोय. maratha आमदारांना तरी लाज वाटायला पाहिजे. maratha आमदार भाड्यानो, तुम्ही काय मेले का? आता काही तर येत नाही जरांगे पाटलाजवळ. आतापर्यंत किती हेलपाटे घातला, आता काय तुम्ही मेला फिला का? आता इथं यायला काय तुम्हाला लाज वाटते का? का बांगड्या भरून फिरायला लागला तिथं? पाच दिवस झाला मनोज जरांगे पाटलाच्या मनोज दादांच्या पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही. वारंवार दोन वर्ष झाली त्यांनी उपोषणा केली, ती पूर्ण शरीराचा त्यांच्या खिळखिळा झालाय. अरे मी तुम्हाला फडणवीस साहेब किंवा प्रशासनाला सांगते, तुम्ही दोन दिवस उपाशी बसून बघा, तुम्हाला काय वाटतंय? लज वाटायला पाहिजे, लज. प्रत्येक वेळेस वारंवार उपोषणं केली दोन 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 वर्ष, तरी तुम्ही प्रत्येक वेळेस मराठ्यांचा अंतच बघितलाय. आणि आम्ही आतापर्यंत शांततेतच आंदोलन केलंय. आम्ही आमच्या मनोज दादांचा शब्द पाळत आलोय, पण आता आम्हाला सहनशीलता आमची संपलेली आहे. आजच्या आज आम्हाला फडणवीस साहेबांचा निरोप पाहिजे. आमच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण आरक्षणाचा अध्यादेश काढला पाहिजे.
अभी तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. एक maratha, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या.